हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवणार ट्रेंडिंग कलेक्शनची साडी भेटणार आहे, जे की तुम्हाला जसं की सांगू शकतो तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये चेन लेसमध्ये तुम्हाला भेटणार आहे, जरकन याच्यामध्ये भेटणार आहे, सिक्वेन्स याच्यामध्ये, आणि हे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार आहे, जे की तुम्हाला चीप हा त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे डिजिटल प्रिंटमध्ये.
जो ट्रेंडिंग और वायरल साड़ियाँ रहती है उनका कलेक्शन आज.
हे बघा, तुम्ही बघू शकता डिजिटल प्रिंटमध्ये नोरा करून साडीचे नाव आहे आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता सिरोसिना लेस पट्टीचे बॉर्डर येणार आहे तुम्हाला पट्टीमध्ये.
ओके,
आणि प्रिंटची बात करू तर प्रिंट ओसम येणार आणि ब्लाऊज पूर्ण कंट्रास्ट ब्लाऊजमध्ये येणार आहे. हे बघा, हा हे तुम्हाला ब्लाऊज कंट्रास्ट ब्लाऊजमध्ये येणार.
ये ब्लाउज रहेगा है ना,
हे पार्टी वेअर आयटमचे आहे. हे बघा,
और ये पूरी डिजिटल प्रिंट सॉफ्ट कपड़े पे आ गया है.
हा एक तुम्हाला खोलून दाखवू शकतो, तुम्हाला माहिती पडून जाणार. हे बघा, पूर्ण भरलेली आहे ना डिजिटल प्रिंटमध्ये, आणि डिजिटल प्रिंट चालते आता ट्रेंडिंगमध्ये.
ये देखिए,
आणि हा, आणि मार्केटमध्ये 1000 ते 1200 रुपयेपर्यंत सेलिंग आहे.
सबसे ज्यादा डिमांड वाली साड़ी है.
आणि याची प्राईसची बात करू तर 418 रुपयाला फक्त प्राईस याची वाली.
तो बिकती कितने तक होगी ये वाली साड़ी?
400 आरामाने 1000-1200. आमचे जे रेग्युलर कस्टमर मार्केटमध्ये जे डिमांड आमचे कस्टमर सांगतात 1000 ते 1200 रुपयापर्यंत तुमची सेलिंग होऊन जाणार आरामाने, कारण की आमचे कस्टमर सेल करतात.
ओके,
आणि न्यू पॅटर्न आता ट्रेंडिंग कलेक्शनमध्ये आलेला आहे. आणि तसेच बात करू जे गोल्ड कॉईन होतं, गोल्ड कॉईनमध्ये तुम्हाला पहिले सिल्वर कलर जे चालायचे, आता मार्केटमध्ये नवीन आलेलं आहे. जसं तुम्ही बघू शकता यशोभूमी टेक्स्टाईलमध्ये मार्केटमध्ये हे बघा, हे तुम्हाला कलरिंग जे डार्क कलर राहतं ना, डार्क डार्क कॉम्बिनेशनमध्ये भेटणार. जसं की तुम्हाला हा कलर तुम्हाला दाखवून देतो.
कैसे कलर दिखाओ ना एक बार.
हे बघा, कॅटलॉग तुम्ही बघू शकता, कॅटलॉगमध्ये पूर्ण डार्क कलर आहे, एवढी सगळं लाईट नाही भेटणार तुम्हाला कलरचे. हे बघू शकता, 6 पीसच्या 8 पीसच्या तुम्हाला कलर कॅटलॉग येणार.
और ये मार्केट में चल रहा है गोल्ड कॉइन करके कैटलॉग जो है, ये देखो,
हा मार्केटमध्ये काय ऑनलाईन तुम्ही बघू शकता, ऑनलाईन 1200-1300 रुपये सेलिंग याची वाली. तुम्ही बघू शकता 6 पीसचा कलर कॅटलॉग येणार. आणि याच्यात तुम्ही जर माल पण मागवणार तर तुम्हाला होलसेलमध्ये भेटणार आणि मिनिमम 15 ते 20 हजार पण भेटणार आणि सेट टू सेट भेटणार. एक एक दोन दोन पीससाठी कॉल नका करा. आणि जर ऑर्डर करायचे आहे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून आमची टीमसोबत बात करू शकता आरामाने.
वीडियो कॉल करके देख सकते हैं.
व्हिडिओ कॉल पण फॅसिलिटी येणार, रेटसोबत तुम्हाला फोटो पाहिजे तर रेटसोबत पण फोटो भेटणार. तसंच तुम्हाला
ये हो गया अपना प्लेन.
हे बघा बॉर्डर तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये बॉर्डर पण हे बघा
और इसके बाद चल रहा है जरकन में.
चेन लेसमध्ये जरकनमध्ये पण ते पण असं नाही की खाली बॉर्डरमध्ये जरकन आहे, तुम्हाला साडीमध्ये मदत पण तुम्हाला साडीमध्ये भेटणार. हे बघू शकता तुम्ही, खोलून दाखवून देतो तुम्हाला.
ये भी साड़ी थोड़ा ओपन दिखा दो ना भैया, कैसा क्या आने वाला है.
ठीक आहे,
और ऐसी डिमांड वाली साड़ियाँ चाहिए तो यशोभूमि आना पड़ेगा आपको.
हे बघू शकता. हां, हे फक्त तुम्हाला भेटणार.
ये देखिए,
रेटची जर बात करणार तर तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण ऑल इंडियामध्ये अशी प्राईसमध्ये तुम्हाला भेटणार नाही. तुम्ही होलसेलवाल्याकडे जा, कुठं पण जा, इकडे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेट भेटणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा
और इनमें भैया कितना क्या मार्जिन रह जाता होगा, कुछ आइडिया दे सकते
मार्जिन, हे हेवी साडी आहे, याच्यामध्ये तुम्हाला मार्जिन डबल करूनच तुम्ही मार्जिन करू शकता याच्यामध्ये. बाकी तुमच्यावर तुम्ही किती मार्जिन करून काढू शकता, बाकी डबल करूनच सेल करा. आणि सेटची बात करू तर 6-6 पीसच्या कलर चार्ट तर दुसरं काही नाही.
हो? ये देखो,
आणि दुसरी हे दाखवू शकतो तुम्हाला सिक्वेन्समध्ये येणार, सिक्वेन्स टिकली वर्क पूर्ण वर्कमध्ये येणार सिक्वेन्समध्ये. हे बघा बॉर्डर तुम्ही बघू शकता सिक्वेन्समध्ये आणि हे बघा, बीचमध्ये पण तुम्हाला हे बघा.
अच्छा, पूरी साड़ी में ऐसे बूटे रहेंगे ना, पूरी साड़ी में बूटे रहने वाले।
हां, चौरसमध्ये तुम्हाला येणार आहे. आणि बुट्ट्याचे आणि ब्लाऊजचे जे दाखवून देतो, ब्लाऊज तुम्हाला हे बघा.
ये वो साड़ियाँ भैया जो अभी हर पार्सल में जा रही है फेस्टिवल सीजन के हिसाब से, मान लो चाहे आगे मैरिज सीजन आएगा फेस्टिवल के बाद कंटिन्यू सलंग चलेगा ऐसा क्रिएशन।
हां बरोबर. हे बघा, ब्लाऊज पण तुम्हाला वर्कवालाच येणार आहे. बघा, ब्लाऊज पण तुम्हाला वर्क येणार आहे, रेग्युलर ब्लाऊज येणार आहे. आणि याच्यात तुम्हाला अजून भरपूर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. डिझाईन अशी हे लागले आहे, पार्सल टू पार्सल तुम्हाला जाणार आहे. आणि याच्यात पण पूर्ण पार्सल तर पार्सल येणार आहे.
ये देखिए यहाँ पे पार्सल भी आप देख सकते हो लाइव, और जो कस्टमर माल सेलेक्ट करते हैं वो साइड में निकाल दिया जाता है। फिर इस तरह से व्यवस्थित पार्सल पैक होके आपके घर तक नहीं आता तब तक की जिम्मेदारी अपने यहाँ।
हां हां, तिथपर्यंत गॅरंटी आमची वाली, जिथपर्यंत तुमच्या हातात पार्सल भेटतं त्यातपर्यंत.
और जैसे सीक्वेंस का बताया था तो ये देखो ये माल रेडी हो ही रहा है यहाँ पे अभी।
हां, हे सिक्वेन्स पूर्ण आहे, एक कस्टमरला जातं आता माल. आणि एक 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 कलरमध्ये 50-50 100-100 पीसेस घेतात.
हाँ,
आणि असे सेट टू सेट म्हणजे 6 पीसच्या सेट तर तुम्ही बघू शकता की पार्सल टू पार्सल कसं जातं. आणि आरामाने जर तुम्हाला फोटोमध्ये समजत नाही आहे तर तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता.
वीडियो कॉल पे हो जाता है भैया अपना दिखाना।
व्हिडिओ कॉलवर तुम्हाला असं साडीचे कलर बंडल तुम्ही बघू शकता. हे बघा, बंडलमध्ये पूर्ण येणार तुम्हाला.
ये देखो ऐसे बंडल टू बंडल आएगा है ना।
हा पूर्ण बंडल तुम्हाला पार्सल जे पार्सल असं पूर्ण पॅक होणार, कुठल्या वेळेला पार्सल खराब होणार नाही आहे. आणि अजून तुम्हाला दाखवायसाठी तर तुम्हाला भरपूर टाइम लागून जाणार. गोडाऊन वगैरे बघायचं तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवून देणार. अजून काही जानकारी पाहिजे तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करा, पूर्ण जानकारी भेटणार तुम्हाला. आणि ऑर्डर तुम्हाला मिनिमम 15 ते 20 रुपयांपर्यंत फक्त होलसेल भेटणार, नो रिटेल भेटणार. आणि असंच तुम्हाला नवीन नवीन डिझाईन बघायची आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओला. नमस्कार.